नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सोमवारी म्हणजे सव्वीस ऑगस्टला आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर या श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव देशभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. याशिवाय श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त काही कार्यक्रम आयोजन देखील केले जातात. भजन कीर्तन असते. यंदाच्या कृष्ण जन्माष्टमी काही वस्तू जर घरी आणल्यास तुम्हाला कधीच पैशाची कमतरता भासणार नाही, त्यामुळे तुम्ही ह्या वस्तू नक्की आणा. श्रीकृष्ण जन्माष्टमीची वाट सर्व कृष्ण भक्तांकडून केली जाते. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपवास ठेवून रात्री बारा वाजता बाळकृष्णांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यावेळी श्रीकृष्णाला वेगवेगळे फळ, दही, पोहे, सुंठ असे काही पदार्थ अर्पण केले जातात. त्यानंतर प्रसाद भक्तांमध्ये वाटला जातो. जन्माष्टमीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी कृष् श्रीकृष्णांची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी येत्या सव्वीस ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. अशातच यंदाच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी तुम्ही जर काही सात वस्तू घरी खर खरेदी करून आणल्यानंतर नक्कीच तुमच्या धनाची कमतरता जाणवणार नाही. तर त्यासाठी आपल्याला आवर्जून ह्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहे. तर त्या कोणत्या सात वस्तू आहे, कोणत्या अशा शुभ वस्तू आहे त्या आपल्याला घरी खरेदी करून आणायच्या आहे. त्या वस्तू घरी खरेदी करून आणल्याने आपल्या घरात सुख, शांती, द धनाची कमतरता जाणवणार नाही. या वस्तू आपल्याला नक्की आणायच्या आहे. सर्वात अगोदर आपल्याला भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय असलेले मोरपीस घरात खरेदी करून आणायचे आहे. श्रीकृष्णांचा शृंगारवेळी मोरपंखाची देखील सजावट केली जाते. हे मोरपंख श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे. खास करून श्रीकृष्णांच्या डोक्यावर मोंख पंख मोरांचा पंखही नेहमीच लावलेला असतो, कारण घरात मोरांचे पंख असल्यास सुख समृद्धी येते. याशिवाय श्रीकृष्णांना मोरपंख अतिशय प्रिय आहे. यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी मोराचा पंख नक्की तुम्ही घरी खरेदी करून आणायचा आहे. तर तुम्ही हा मोरपंख हॉलमध्ये, तुमच्या बेडरूममध्ये जिथे तुम्ही झोपतात, पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील, पटत नसेल, काही दोष असतील तर ते दूर होण्यासाठी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये हा मोरपीस तुम्ही जिकडे डोकं करून झोपतात त्या साईडला लावायचा आहे. जिकडे पाय असतात तिथे न लावता तुम्ही तिथे लावायचा आहे. दुसरी वस्तू म्हणजे शंख आपल्याला आणायचा आहे. हिंदू धर्मात शंखाला अत्यंत शुभ आणि पवित्र मानले आहे. मंदिरात शंख वाजवण्यासाठी परंपरा आहे. यावेळी सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होतात. घरात शंखनाद केल्याने सुख शांती येते. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शंख घरी खरेदी करून तुम्ही आणायचा आहे आणि तुमच्या देवघरामध्ये त्याची पूजा करायची आहे. तर ज्यांच्या घरामध्ये शंख नसेल त्यांनी शंख देखील खरेदी करून आणू शकता. तर आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीचे रोप तुमच्या दारामध्ये नसेल तर तुम्ही ते नक्की लावायचं आहे किंवा तुम्ही एखादं विकत आणून आपल्या कुंडीमध्ये लावायचं आहे. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात तुळशीचे रोप ठेवल्याने धन धनाची नेहमी भरभराट राहते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा दूर होतात. खरं तर दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची प्रथा देखील आहे. अशाने माता लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्यावर तिचा कृपा आशीर्वाद राहतो. त्यामुळे तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या वेळी घरी तुळशीचे रोप नसल्यास नक्की तुम्ही लावायचं आहे. तुळशी वृंदावन आणून त्यामध्ये तुम्ही रोप लावून दररोज नित्यनेमाने पूजा करून संध्याकाळी दिवा देखील लावायचा आहे. अशाने माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असलेली बासरी, तर भगवान श्रीकृष्णाला बासरी ही अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णाचा शृंगार करताना बासरी देखील सजवली जाते, कारण बासरी असणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरात शांतता कायम राहते. जन्माष्टमीच्या दिवशी घरात तुम्ही बासरी आणल्यास तुमची अडलेली कामे पूर्ण होतील. त्यामुळे तुम्ही घरात नक्कीच एक बासरी आणून ठेवायची आहे. त्या दिवशी आपल्याला घरामध्ये अजून एक वस्तू आणायची आहे, ती म्हणजे गाय आणि वासरूची मूर्ती. तुमच्या घरामध्ये जर नसेल तर नक्कीच तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गाय वासरूची मूर्ती आणायची आहे, कारण की श्रीकृष्णांना गाय आणि वासरू अत्यंत प्रिय आहे. असे म्हटले जाते की श्रीकृष्ण यदुवंशी असल्याने ते गायीचे पालन करून त्यांची सेवा करायचे. घरात गाय आणि वासरूची मूर्ती ठेवल्यास सुख समृद्धी वाढते, प्रसन्न वातावरण राहते. ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ही गाय वासरूची मूर्ती ठेवून त्याची नित्यनेमाने पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे खडीसाखर आणि दही, खडीसाखर आणि दही भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. जन्माष्टमीच्या दिवशी खडीसाखर आणि दह्याचा नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवू शकता. असे केल्याने घरातील आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. त्यामुळे आवर्जून सोमवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही खीर आणि दह्याचा नैवेद्य आवर्जून दाखवा. बाळकृष्णाची मूर्ती जन्मकृष्ण जल हे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती घरी आणू शकता. यानंतर बाळकृष्णाची पूजा केल्याने घरात सुख शांती नेहमीच टिकून राहते. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा करतेवेळी झोप झोपाळा देखील सजवला जातो. त्यानंतर बाळकृष्णांना त्यावर ठेवून पूजा केली जाते. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या वस्तू आहेत त्या सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून तुम्ही आणायच्या आहे. अशाने घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी राहते. घरात कधीच कशाची कमतरता भासत नाही. अनेक अडचणी असतात तर त्या दूर होतात आणि आपल्या घरामध्ये कधीही कशाचीच कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाजारातून चंदन देखील खरेदी करून आणायचं आहे आणि खरेदी करून आणल्यानंतर त्याचा उपयोग पूजावेळी श्रीकृष्णांना अर्पण करा. तसेच हे चंदन स्वतः लावा. कपाळावर चंदन लावण्याने मनात मनाला शांती मिळते असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे गंगेचे पाणी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही गंगाजल घरी आणू शकता. गंगाजल घरी आणून पूजेच्या ठे पूजेच्या ठिकाणी तुम्ही ठेवायचं आहे आणि त्यांनी पूजा करून आपल्याला दररोज संध्याकाळी घरात शिंपडायचं आहे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी काही ह्या ज्या काही वस्तू आहेत त्या सात वस्तू आवर्जून तुम्ही खरेदी करून आणा. तुमची प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण होईल. सोन्याचे दिवस येईल, घर गोकुळाने भरून जाईल. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते नक्की सांगा. असा देखील योगायोग आलेला आहे, सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी एका दिवशी आलेली आहे. सोमवार म्हणजे हा श्रावणातील चौथा सोमवार आलेला आहे आणि चौथा सोमवारी शिवामूठ ही असणार आहे. आपल्याला ही शिवामूठ देखील अर्पण करायची आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान शिवांना शिवामूठ जवस अर्पण करायचे आहे. तर अशी ही शिवामूठ देखील तुम्ही सोमवारी अर्पण करायची आहे आणि रात्री श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.